Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झालाय. हल्ल्यात महाराष्ट्रातील एकूण सहा पर्यटकांचा मृत्यू झालाय. यात डोंबिवलीच्या तिघांचा समावेश आहे, तर पुण्यातील दोन आणि पनवेलच्या एका पर्यटकाचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. दहशतवादी हल्ल्यात झालेल्या जळगावमधील पत्रकार तुषार वाघुळदे यांच्या पत्नी नेहा वाघुळदे तिथेच होत्या. आपल्या मैत्रिणीच्या ग्रुपसोबत त्या काश्मीर फिरण्यासाठी गेल्या होत्या. नेहा वाघुळदे यांनी दुपारी चारच्या आसपास आपल्या पतीला फोन केला. त्यावेळी आम्हाला लष्करानं घेरलंय असं त्यांनी सांगितलं आणि त्यांचा फोन बंद झाला. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील राष्ट्रवादी काँग्रेस नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे अडचणीत आल्यात. या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असल्याने मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी विरोधकांनी मोठ्या प्रमाणावर मागणी केली. त्याच दरम्यान काळात धनंजय मुंडे भगवानगडावर गेले होते. त्यावेळी महंत नामदेव शास्त्री यांनी भगवानगड धनंजय मुंडे यांच्या भक्कमपणे पाठीशी असल्याचं म्हटलंय. त्यानंतर शास्त्री यांच्यावर देखील टीका झाली होती. संतोष देशमुखांच्या कुटुंबियांनी भगवानगडावर जाऊन भेट घेतली होती. आता पुन्हा एकदा भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांच्याकडून पुन्हा धनंजय मुंडे यांची पाठराखण केल्याचं दिसून येत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी शहरात दिवसाढवळ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. या घटनेला वीस दिवस उलटूनही आरोपीला अटक होत नसल्याने माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केलं होतं. तिसऱ्या दिवशी पोलीस प्रशासनाने कारवाईचं आश्वासन दिलं, त्यामुळे त्यांनी तात्पुरतं उपोषण मागे घेतलंय. मात्र यावरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सरकारवर निशाणा साधलाय. कोणीही तळ्यात मळ्यात करू नका, तळ्यात मळ्यात न करणारे अण्णा बनसोडे आज कुठे पोहोचले बघा, असं अजित पवार म्हणाले. शिवसेनेनंतर राष्ट्रवादीमध्ये फूट जरी पडली असली तरी काही ना काही निमित्ताने दोन्ही गटाचे नेते एकमेकांना भेटतात. त्यांनी एकमेकांशी संवाद कायम ठेवला आहे. शरद पवार हेच आपलं दैवत असल्याचं दोन्ही गटांकडून सांगितलं जात आहे. त्यामुळे राष्ट्रवादीतील दोन्ही गट पुन्हा एकत्र येणार अशी अनेकदा चर्चा रंगते.
आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनीही तसंच काहीसं वक्तव्य केलंय. शरद पवारांना कालही दैवत मानत होतो आणि आजही मानतो असं अजित पवार म्हणाले. पिंपरीमध्ये विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या सत्काराच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी हे वक्तव्य केलं. आमच्याकडे दोनशे सदतीस आमदार आहे, ज्यांना जायचे त्यांनी जावं आणि ज्यांना राहायचं त्यांनी राहावं असं वक्तव्य मंत्री अतुल सावे यांनी केलंय. त्यांच्या या वक्तव्यावर हदगाव हिमायत नगरचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. महायुतीत कोणी राहायचं आणि कोणी जायचं याचा अधिकार मंत्री अतुल सावे यांना नेमका कोणी दिला असा सवाल कदम यांनी केलाय. महायुतीची वरील स्तरावर कमिटी आहे, ते कोणी काही बोलत नाही असं बाबूराव कदम म्हणाले. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. इयत्ता पहिलीपासून शाळेत हिंदी अनिवार्य करण्यासंदर्भात घेतलेल्या निर्णयावर राज्य सरकारने एक पाऊल मागे घेतलाय. राज्य सरकारच्या शासन निर्णयात हिंदी भाषा अनिवार्य असा शब्दप्रयोग करण्यात आला होता, त्यामुळे प्रश्न उद्भवले. मात्र आता अनिवार्य या शब्दाला स्थगिती देत आहोत आणि पुढील शासन निर्णय यथावकाश निर्गमित केलं जाईल अशी माहिती देखील दादा भुसे यांनी दिली आहे, असंही दादा भुसे यांनी स्पष्ट केलंय. मनसे आणि विरोधी पक्षाच्या प्रखर विरोधानंतर राज्य सरकारने एक पाऊल मागे घेतल्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या निर्णयाचं स्वागत करत सरकारचे आभार मानले. मुंबई उपनगरातील विले पार्ले परिसरात जैन मंदिरावर झालेल्या कारवाईवरून प्रचंड गदारोळ माजला आहे. या मंदिरावर न्यायालयाच्या आदेशाने कारवाई करण्यात आली असली तरी जैन समाजाच्या मोर्चानंतर रोष कमी करण्यासाठी के पूर्व विभागाचे सहाय्यक आयुक्त नवनाथ घाडगे यांची तडकाफडकी बदली करण्यात आली होती. मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी हा आदेश दिला होता. यावरून आता मुंबई म्युनिसिपल इंजिनियर्स असोसिएशन आक्रमक झाले आहेत. या घटनेने नवनाथ घाडगे यांच्यावरील कारवाईचा विरोध करत राज्य सरकारला प्रश्न विचारलाय.
विदर्भाला एक काँग्रेसचा नेता मागील चार दिवसापासून फोन करत होता आणि विचारणा करत होता की खरंच संग्राम थोपटे येतात का? यावर आम्ही म्हटलं की हो, खरंच थोपटे येतात. काँग्रेस पक्षाचे पतन होण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. काँग्रेस पक्ष लयाला जाणारा हा दिवस आहे. आम्ही जेव्हा संग्राम थोपटे यांना भेटलो होतो त्यांना विचारलं की तुमचं म्हणणं काय आहे, त्यावेळी त्यांनी सांगितलं मला काही नको, फक्त माझ्या मतदारसंघाचा विकास व्हावा असं ते म्हणाले. त्यामुळे संग्राम थोपटेंच्या रूपाने कोहिनूर हिरा आपल्याला मिळाला असल्याचे प्रतिक्रिया भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. जुन्या पुणे मुंबई महामार्गावर भीषण अपघाताची घटना घडली आहे. खंडाळा बोरघाटात जुन्या मुंबई पुणे महामार्गावर ब्रेक फेल झाल्याने ट्रकने पाच वाहनांना धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की यात दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर काही प्रवासी जखमी झाल्यात. तर मृतांमध्ये एका बाप लेकीचाही दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. रविवारी रात्री हा अपघात झाला असून या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी पुढील कारवाई सुरू केली, तसेच वाहतूक ही उशिरापर्यंत सुरळीत केली. राज्याच्या राजकारणात मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उबाठा गटाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या चर्चा रंगल्या आहेत. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर बोलताना राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसोबत काम करण्याचे संकेत दिले. त्यावर उद्धव ठाकरेंनीही प्रतिटाळी दिल्यानंतर दोन्ही पक्षातल्या नेत्यांकडून व कार्यकर्त्यांकडून या संदर्भात संमिश्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. दरम्यान राज उद्धव एकत्र आल्यास महाविकास आघाडीचं काय होणार असं विचारल्यानंतर काँग्रेसकडून पहिल्यांदाच यावर भूमिका स्पष्ट करण्यात आल्या. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.